नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सोनाली जगताप आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते आहे. आजची आठोळी ऐका तर मग. आभाळ करडे भरून येते, आभाळ करडे भरून येते, माय ऊर तुझा जसा दाटून ये. माता कात्यायनीचा वरद हस्त, भक्तासी नित्य वरदान दे, भक्तासी नित्य वरदान दे. विश्वास हरता करडा रंग, आत्मपरीक्षण मनासाठी, आत्मपरीक्षण मनासाठी. अभिमान वरही विरहित जगणे हेच तत्व असे जीवनासाठी, अभिमान विरहित जगणे हेच तत्व असे जीवनासाठी. तर मग आपल्याला माझी आठवणी आवडली का? आवडली असेल तर लाईक्स, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. Thank you.